पिलस काय?
मी पितच नाही बाबा, हे असल्या गोष्टी मी कधी नाही.
निरा उद्या औषध असते.
नाही, नारळाचं पाणी पण पियाला मला घाण वाटतं.
का?
मी नाही पित.
म्हणजे
नारळापासून माडी बनते ना.
त्यात काय त्या नारळाच्या पाण्यामध्ये हे काय असं माहिती आहे तुला?
विटॅमिन्स असतात.
मग
नाही, पण ते घाण वाटतं.
म्हणून सिंपल कर. हॅलो. हो चालेल, thank you भाऊ.
हॉटेल Shraddha.
काय आज आणि खोलून घेऊ, एक दोन दिवसांनी घेऊन जाईल मग.
हा.
हा हा बाय.
हॉटेल श्रद्धा गुहागरमध्ये आपण लाईव्ह करण्यासाठी खास आलेलो आहे आणि सोबत आहेत आमचे मित्र नितेश दादा पेडामकर आणि ग्लुकोंडी तिकडे आहेत. आज वाढदिवस आहे तुझा?
कोणाचा? नाही.
मग आता काय बोला, हॅपी बर्थडे बोला काय?
नाही, thank you भाऊ बोललो.
<laughs> मला वाटलं वाढदिवस आहे.
माझे.
तर असो, बरेच दिवसांकरता आम्ही लाईव्ह आलोय आणि गुहागरच्या आपला इकडे आहे ना, या दुकानाच्या मागे गुहागर बीच आहे आणि इकडे गुहागरचा सुप्रसिद्ध हॉटेल, हॉटेल श्रद्धा हॉटेल. राशी ही पण आहे, रूम पण आहेत वरती राहायला वगैरे. बघा समोर. आज काही जास्त असं काम नव्हता, तर गुहागर सवारीसाठी आलोय आम्ही. एक छोटासा काम आहे. गुहागरला किती सावले बघ. बाहेर मला वाटतं वेटिंग लिस्ट चालू आहे चौघांची. आणि इकडे मन झाला तर आम्ही गुहागर बीचला पण जाणार आहे, पण जरा काम होऊ दे. ह्यांचा बरं आहे रे, दुकानात आपल्या हे घर आहे आणि घराच्या इथं बघा दुकान टाकले नाही. हो, बादल्या बिदल्या भारी आहे ना, पण मस्त एक रोड टच जागा असल्यावरती.
सगळे असेच आहेत इकडे.
गदरे यांचे कापड दुकान गुहागर. इथं आम्ही लहान असताना यायचो रे श्रद्धा हॉटेलला.
कुठे इथं?
काका होते तेव्हा. लहान म्हणजे किती, 8-1 वर्षाच्या आधी. आता जास्त आम्ही काय हे नाही, जास्त इकडे येत नाही ना. हा बघ सुयोग पानकर, पानकर सुयोग शाहीर.
कोण? हो. कुठे गेला?
हा काय इकडे गेला, कामाला लागला वाटतं. पहिला हॉटेलला होता.
दुकान चालू केलंस का? हा.
बसलाय का इकडं? कुठे आहे तो?
हा, हे आणतोय, माळे आणतोय, निरा आणतोय, माळे आणतोय, माळे.
प्रतीक्षा बी नाहीच दादा.
सुरेशदा.
कोण आहे भावा? नाही ओळखलं मी तुला. प्रतीक्षा बी आहे फक्त.
गुहागरमध्ये असाल तर कोण गुहागरमधला जर लाईव्ह असेल ना तर कमेंट करा. आम्ही तुमच्या गावामध्ये आलोय आणि गावचं वातावरण दाखवतोय. जरी गुहागरचा रहिवासी मुंबईला असेल आणि गुहागरचं एक असं वातावरण आहे की ज्यांची घरं रस्त्याच्या रोटेज आहेत ना, तर त्यांच्या घरात बघा असे भांडे वगैरे विकण्यासाठी पण ठेवले. ही एक गुहागरची खासियत आहे. हे कोण? संजय दत्त <laughs> लाईव्ह. सिगरेट बिगरेट बघायला. शर्वरी आईस्क्रीम. अरे हा झेरॉक्सचं दुकान आहे की आईस्क्रीमचं दुकान आहे? मी झेरॉक्स तेच बोलतोय, असा काय विषय
दोन्ही आहेत. झाला तेवढं आहे.
नाही. मस्त आता पाठ केला नाही आतमध्ये. गाड्या पण पार्किंगला राहतात. आणि जरा हे केलं नाही. लांबच्या रूम असतील.
मित्राला फोन करतो. मित्राची वसूल इथे 50, 1.5 लाखाची.
कुठं? 1.5 लाखाची? म्हणजे काम काम केलेला तो.
दीड का 1.25 लाखाची. गाडीच आहे.
कुणी गाडी घेऊन बाई. आयुष्यात अशी पण माणसं असतात की झोणगिरी करतात ना, ते आपल्याला पटत नाही.
तिथे भाजी आलोय बसून तिथे पळायचं आम्हाला.
कोण हा मालक?
हा.
बरं आहे झाले पैसे आले.
हा.
आपल्याला ना झोणगिरी करणारी माणसं आपल्या आयुष्यातच नको आहे.
हम्म.
एक होती ना आयुष्यात झोणगिऱ्या करून गेली कुत्री, त्याच्यानंतर आपल्याला इच्छाच नाही कुठे.
हम्म. आता भेटते का मला ती पोरीसमोर? काय काय मला भेटते का? नाही.
लाईव्ह तर 14 जण आहेत लाईव्हला आणि त्याच्यातला जर कोण गुहागरचा असेल ना तर लवकर त्यांनी कमेंट करा. आपण भेटून मस्तपैकी चहा पिऊया इथे, गुहागरचा चहा, कडक चहा. तर मित्रांनो ना गुहागरला एकदम झक्कासपैकी चहा कुठे मिळतो जरा कमेंट करा. तुला माहिती आहे काय? मग
इथंच जवळ इथं अमृततुल्य दुसरा कुठला विषय नाही.
कुठं अमृतुल्य
पुढे आहे बा. हा.
आहे काय?
हा.
आपला चहाचा आणि आपला काय छत्तीसचा आकडा, त्याच्यामुळे ना आपला काय संबंध नाही. तर आज आपला भावच बोललाय नितेश दादा चहा पिऊया, तर भावाला नाही बोलता येत नाही. <laughs> भले पैसे त्याचेही जातील पण आपल्याला नाही बोलता येत नाही. <clears throat> हे काय आहे? नाही, हे काहीतरी वेगळं आहे. अरे तोंडातून दूर काढतंय, काहीतरी वेगळं आहे. <laughs> तोंडातून दूर काढतंय. शी बाबा.
असो, ज्याची त्याची मर्जी असते. आणि आमची तोंड बघायची आहेत तर हे बघा, हे असे आहेत. आम्ही आता काय म्हणतात हो, गरमी झाली, फुल गरमी आहे अजून पण, पाऊस आहे पण फुल गरमी आहे. नाही जरा मोबाईल ठेवायचं पण जागा नाही, वांदी आहेत.
छान पण केलंस.
नाही स्टँड नाही ना रे बसत परफेक्ट.
हां. लास्ट लास्ट ना तू तू का नाही घेतलंस?
अरे नाही, तो शैल्याकडे आहे बघ.
हम्म.
हे नाही, शैल्यादा बोलतो नको घेऊ, एकदम बेकार आहे. आमचा तिसरा सोंडक्या मला वाटतं बाहेर आहे. मला वाटलं मला की काय ही याला जात नाहीत तरी पण काय
हम्म.
काय ना काय हे अशी असतात फालतूगिरी. एनर्जी आलं काय, एनर्जी ड्रिंक येतोय. काम राहिला बाजूला आणि आम्ही इकडे फक्त आता उडण टपोल्या करतो आहे गाडी लावून बाजूला.
हे बरं शेवट तुमचे.
तो इकडे गेला होता ना? नाही, हा कुठचा आहे?
हम्म.
इथला लाईट हाऊसचा.
आहे कसं.
लाईट हाऊसला पण काय नाही, 17 वेळा आम्ही गेलोय गोपाळगड आणि लाईट हाऊसला पण तिकडे गेलोय.
मला नाही आवडत लाडूस.
लाईट हाऊसला एवढं हे नाही आला, कंटाळला आता.
कंटाळा येतो. एक एकदा जाऊन परत गेलो परत. चल बोललो मी नाही येत उन्हातून, बोललो माझं होते बोललो.
नाही ऊन केवढा तिथं भावा.
मला सकाळच गेलो ना तेव्हा मी गेलो मग. तर
बरोबर. काय म्हणता भाय, पाऊस पाणी वारा? आमच्याकडे तर सुरुवात झाली पावसाला, पण अजून पण नाही. हा बघ, अयो हा आमचा माझ्या मित्राचा भाव, मित्राचा भाव ढगल्याच्या इथला.
कबड्डीवाला ना, कबड्डी फोटो कबड्डी फोटो.
काय करून खा सगळं, दरवाजा उघड, नानकेट खायला या.
तुषार तुषार थोडासा मला दे नंतर. हा राण्याच्या बॉडी होईल, अंगा मेंटल लागल तुझ्या. हम्म.
मानू काय रे, टाकून देस,
हम्म. टाकून नको.
हा, टाकून देस.
हे टाकून नको.
काय टाकत नाही मी, मोडतोय.
हा. हम्म.
मी अशी नानकेटा खातोय आम्ही आता गुहागरला येतोय आणि नानकेटा खातोय.
काय नको माझ्या.
ती आजी देते आम्हाला सकाळची, तर मी जास्त काय खात नाही गाडीमध्ये असं ना, तर वेळ भेटला की जरा मित्रांच्या याच्यामध्ये खायला मजा वाटते, पण ते एकट्याला संपत नाही. आणि माझा पूर्ण असा अवतार झाला की बाबा ते काळा काळा झालोय,
पाणी दे ना.
कारण मेचा सीझन मध्ये प्रत्येक आपल्या ह्याच्यामध्ये उन्हातच होतो आणि आता काळा काळा झालोय. पावसाळी आता घरी बसल्यावरती गोरा होईल.
असो, देवांचा देव काळा होता, आम्ही पण काळे आहोत, पण मनाने काय बोलतात ते हळवे आणि श्रीमंत, बरोबर ना?
हम्म.
त्याची गोरी पण जास्तही नाही.
कोण गेली?
काय सर डोळ्यात काहीतरी गेला.
पाऊस बघ आयचं उठलाय बघ.
पाऊस उठलाय. गी जे जी जे कधीची गाडी असेल? जे जे जी जे ची हे बघ, MH 04 GJ 0.
कुठे कुठे? Gujarat आहे रे.
ते गुजरातची नाही, ती MH आहे. अरे जे आपल्या ह्याचं वर्ष वर्ष.
04 कुठला? मुंबई आहे पासून है ना?
नाही, 40 आपल्या याचीच आहे, मुंबईच आहे, पण ते जी जे त्याच्यावरनं गाडी किती वर्षाच्या कुठल्या सालातली आहे ती ओळख.
हम्म. हे आत्ता आत्ता हे सांगतो तुला, जी जी आहे ना, या 2-3 वर्षापूर्वीची गाडी आहे.
नाही,
बघ, 2-3 वर्षापूर्वीची बघ तू.
3 वर्षापूर्वीपासून AP आहे.
AP आहे.
हो काय? अरे तू येत असला तर बघ ना, तर की मला फोन येतात.
कुठं आहेस रे?
अरे आम्ही सिमेंट भरून आलेलो असता.
मग तिथे बीचवर जावं, चल तू पण चल तिथं. तिथं आरेत कुठं बीच कुठं आहे?
आर्यात नवं इथं गुहागर बीचला ये.
बीचला येईल मग डायरेक्ट. मग मग हे आज किती वेळ लागला होता आम्हाला तुला?
मग आम्ही तोपर्यंत बीचला आहोत, तुम्ही तिथं ये. इथं थांबलेला आम्ही.
कुठे येऊ, कुठे यायचं आम्ही? कुठे यायचं नाही मेला तो तो आता थांबलो इथं मेलाच बरं. कुठ बीचला येशील? चल बीचला.
ए चले.
चल. कुठून कुठून येशील माझे ना?
आपल्या इथंच आहे रमेश आवरडेकरांची इथं गाडी लावले बघ, ते काढून घेऊन जा जार. तर मित्रांनो आपण आता जातो आपल्या बीचवरती आणि बरेच वर्ष सॉरी बरेच महिन्यानंतर आपला प्लॅन ठरलाय. खास करून म्हणजे आपला आज ब्लॉग करायला पाहिजे आता. बाबा जा ना, ब्लॉग चालू करूया काय?
पॉडकास्ट म्हणजे काय माझ्याला?
ब्रॉडकास्ट म्हणजे आपलं हे ग्रुपच आहे, पण सगळेजण ऍड होतात.
हा हा.
आता माझ्याकडे आहे ना तयार
काय तुझ्याकडे पॉडकास्ट?
350, 300 आणि 250 आहे.
हा.
मला वाटलं हे कोण. तर आपण चाललो आहोत आपल्या गुहागरच्या दिशेने. गुहागर पोलीस ठाणे या रस्त्यातून आतमध्ये बीचकडे जाण्याचा रस्ता आहे आणि आपण त्याच रस्त्याला आलोय. खास करून आपला ब्लॉग होणार होता, पण आपण आता इथे आलोय आणि लाईव्ह स्टार्ट केलाय आणि गाडी लावायचा चान्स आहे. संध्याकाळचा आता आहे ना, आणि समोर पाहू शकता आपला गुहागरचा समुद्र किनारा. हे यायला गॉगल बिगल दे
घाल घाल घाल.
अरे अरे सोड. ओके, तर गाडी लावायची कुठे? तर आपल्याच दादाच्या दुकानाच्या समोर लावणार आपण गाडी. जे होईल ते होईल, देखा जाएगा. ओके, आपले दादा कुठं आहे? अन्नपूर्णा आपल्या दादाच्या इथेच आलोय आपण. आणि हा कुठं चष्मा वगैरे ते कोण आहे?
टेबलावर टेबल. इकडे इकडे टेबल.
ओके ओके, चला माझ्या दादाच्या दुकानात मी जातो, घुसतो. चल तिथं तू बसतो गाडीत.
थांब, येऊ दे जरा, आम्ही गाडी बसतो.
आई त्याला म्हणजे कागद पण मीच टाकायचं काय? हे बघा असे खातात.
थांब अरे थांब, इथं टाकू नको तो. मी ठेवायचं बाहेर टाकण्याला ठेवलाय.
ओके ओके, लय भारी आहे आपला माणूस, एकदम भारी आहे.
इथे व्यवस्थित बाजारात मी स्वच्छता केली आहे माहिती आहे ना.
हो रे बाबा, गुहागर वासी. आणि इथंच राहू दे. हे बघा गुहागर समुद्र किनारा. चल आपण तो येईपर्यंत तिथे जाऊया बीचवर. पाऊस नाही तोपर्यंत ये. बंद कर ना गाडी.
हॅलो, हा बोल. त्या श्रद्धा श्रद्धा हॉटेलच्या इथं होतो ना, वसुली करायची काय म्हणून तुला बोललो. नाही ना, झाली काय?
तुषार आतमध्ये जाऊन तो जार दे मला फक्त.
कधी
कल्पेश आयरे, पाण्याचा जार हवा आहे मित्रा. त्याच्या आधी जर कॉल केला असतास ना तर तुला जार फ्री दिला असता. पण आम्ही आता आलो आहोत गुहागरला. आणि हे बघ जार इकडे सप्लाय करतोय. थांब जरा कल्पेश भावा, जळवू नको आता माझी. हे बघ जळवा जळवीचे कार्यक्रम इकडे चालू आहेत.
हो चालेल.
आणि आता मोठा जसा दणक्यात पाऊस येणार आहे, स्वागत करणार आहे. चल जाऊया आपण, पाऊस नाही तोपर्यंत जाऊन येऊ दादा. झालं चावी आहे, दरवाजा उघडा ठेवला मी.
तिकीट आली तर विचारता ते नाही लगेच.
खिडकी लावल्यात ना तिकडची?
आमच्या वस्तू आहेत त्या.
कुठं
माडी आणली आहे आमची.
लाईव्ह कार्यक्रम. गुहागर जास्त खिला खिलाचा वाटतोय. स्पेशल मस्त आहे.
मग तुम्ही थांबलात की थांबलात की चालेल.
पूर्ण असं वातावरण टाईट झालेलं आहे.
मस्त होता ना.
आणि याच्यामध्ये आहे ना
हा.
अशा या लव्ह स्टोरीचा भरपूर फायदा असतो. हा, <laughs> इकडे बघा, आमचा सोडून द्या, आम्ही सिंगल पोर आहोत.
नाही,
असून दे, असून दे.
माझी आयटम संपली.
आणि हा मडका न्यायचा विचार चाललाय. केवढा आहे तो? जाहीर सूचना.
हॅलो.
हा, पाणी आला वरती, तो बघ गेला. कोण रे?
हो.
अरे त्यांच्या चपला गेल्या.
कसला?
काय
कसला बाहेर?
पाऊस पुढे येणार आता. आहे, तुम्हाला जर कपडे सुकवायचे असतील ना तर खास करून या आपल्या गुहागर चौपाटीला हे करा, विजिट करा. 2 मिनिटाच्या आतमध्ये तुमचे कपडे वाळणार आहेत. कोणाला यायचं असेल तर लवकरात लवकर या, कारण हवा पण एवढी भारी सुटले ना, जबरदस्त सुटलेली आहे. आणि इकडे आता पब्लिकांची पूर्ण अशी गर्दी होताना दिसते बघा. आणि हे आता आम्हाला असं वाटतंय की बाबा आमची जळवायचीच बघतायत.
हो.
<laughs> आम्ही बिचारे सिंगल पोरं काय, जेवायला पाणी नाही आहे. हा, फोन सकाळी करायचा असतो दादूस. तुला जार येताना आणला असता, मी गुहागरला आलोय, एक शिल्लक होता. <laughs> लाईव्ह घेऊ काय? भारी आहे रे, एक नंबर.
चल गाडीत चल.
पाऊस आलेला आहे आणि वातावरण टाईट झालेलं आहे पूर्ण. आणि हे बघा, गडी पळाले, गडी गारटले. पहिला लागलेली कीड हादरा नितू. <laughs> आम्ही परतीच्या दिशेने चाललोय गाडीमध्ये बसायला, कारण पावसाचा जोर वाढलेला आहे आणि हवा पण एवढी सुटली ना की बाबा बेकार. हा, बिचारा दुकानवाल्यांचे लय वांदे होतात असे, दुकानवाल्यांचे असे लय वांदे होतात.
रमेश शेठ सावर्डेकर यांच्या इथे आपण आलेलो आहोत आणि बसायला आम्हाला टेबल. गाडी कधीपासून थांबवली?
हम आ रहे, हम कल आ रहे हैं.
कब, कुठं, किधर?
शाम को.
किधर?
तलवली में, तलवली में.
हो, स्विमिंग पे.
बर्थडे के लिए.
ये देखिए, हमारा बडा भाई रमेशजी सावर्डेकर. तुला तिथून बघतोय मी, पण मला दिसला नाही, समजलं? खास करून आपण इकडे आता व्हिजिट करायला आलेलो गुहागरला. जास्त पाणी वाढल्यामुळे आपण परत जातोय. त्यांची चप्पल गेल्या बाहुली लाटा आल्या ना पुढं.
तुमची कोणाची?
तर आहेच कोणतरी तुझा. अरे, ते खडी न्यायला आलोय रे आणि एकाला जार द्यायचा होता, इथं आलो आता. काय म्हणतो मग?
जेवलास?
हो.
काय करतोस कुठून?
चला, लाईव्ह आपण इथं स्टॉप करतोय. जर आपल्या दादाकडे महत्वाचा संवाद करतोय. ओके, तू काय बोलतोय? गुहागरला कुठे, सॉरी, तळवलीला कुठे?
माझ्या मित्राच्या मुलीचा बर्थडे आहे.
कोणाकडे जातोयस?
उज्ज्वल पवार, बौद्धवाडी. कुठे आहे ती? अरे.
मोठी बौद्धवाडी की छोटी?
असं पण आहे.
हा, उज्ज्वल पवार मला नाही माहिती. छोटी आहे का पोरगी?
हम्म.
मग मला नाही. त्यांच्या वडिलांचं नाव काय? काय तुझा मित्र ना?
फोन लाव, फोन लाव. काय? कधी गेलोच नाही मी.
कसं काय?
इकडे कंपनी कामाला आहे, तुमच्या बायकोचं हॉस्पिटलला आहे.
कोणता हॉस्पिटल? अरे, गेलो कुठं?
कोण कोण आलाय?
नाही, आमचेच मित्र, त्यांना चाय पाजत होतो. गेले, बसले ते.
ती गाडी मोठी आली काय?
हो, मोठे आणले, तुझ्या समोरच लावले कोकण जल.
तीच काय? तेच काय?
नाही नाही, ते आतमध्ये बसले. रमेश शेठ सावर्डेकर. वहिनी आल्या? किती महिन्यानंतर आलो सर ना मी इथं.
कंजरवाडी साहेब.
नाही, आता दादा पूर्ण आता सीझन जरा कमी झाला म्हटल्यानंतर आता दादाला, सॉरी, दादाची भेट घेणं गरजेचं आहे. तुझं पोटले आतमध्ये गेला. ते उंटवाले बिचारे चालतायत. घरी निघाले का? मग ते चालत जाणार? चालत? कुठले आहेत ते? अरे, मग चालत जाणार? ओपन गाडी नाही? माझा ऑन मारला काय? हो. हा. काय रे, काय म्हणता? तू हॉर्न मारलास का?
तो असाच नाही, असंच मी आपलं
मला वाटलं हे
कशाला विचार. हॅलो, कुठे आहे?
लाईव्ह दादा.
पाऊस दाखवतो.
सगळा पाऊस दाखवता.
टू व्हीलर कोणाची आली?
पिशव्या भिजल्या.
कशी?
चल बंद करतो.